ते वाटच बघू नये मंकी बघ, ते पिशवीत काय काय नाही ते बघताय पिशवीकडे, त्याला घ्यायचंय ते ओढून.
टाक ते बघतोय जरा गाडीवरून डायरेक्ट ते म्हणा खाऊ नको म्हणा काय खाणार ते.
टवकारला टवकारला पिशवी आलं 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 आलं.
सगळे पोरीला.
<laughs> ओवी काय, ओवी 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 काय आहे? <laughs>
हा हा हा.
ओवी आपण कुठं आलोय? माई आपण कुठं आलोय? मंकी बघा ना देव बाप्पाला. तर बघा आम्ही आलोय सोनारीला भैरवनाथाच्या दर्शनाला. ओवीला बघा किती आनंद होतोय माकडं बघून. ओवी काय? <laughs> एकोणीसशे एक्क्याऐंशी.
देवा द्यायचं ते होय.
जरा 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 हा.
हो इथं गाड्या आता आणल्यात की लोकांनी.
जरा ए.
माई छोटे माई छोटे पिल्लू बघ. हो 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 नारळ खाते नारळ, बघ नारळ खाते बघ.
होय तो होय तो तिथं मग की नाही नाही का छोटू खाली एक येतो खाली.
गर्दी नाही हा.
ए
तर बघा मंदिरात आम्ही पोचलेलो आहोत. हा
मस्त
हा मग फोटो नाही काढले. अयो अयो नारळ खाते बघ.
मंकी नारळ बघ आता उभा फुटतोय माझ्याकडून नेहमी उभा.
नारळ फोडलं.
नाही काय
अयो किती माकडे आहेत माही बघ. घाबरायचं नाही घाबरायचं नाही,
घाबरायचं नाही.
पावला पावला पावला.
हम्म, पावलं. नाही नाही.
द्या ठेवून द्या पावला पावला ते द्या ठेवून.
ठेवून द्या.
तिथे ठेव की पाया पड.
द्या ठेवून द्या दर्शन घ्या.
ए ओवी ओवी
दर्शन.
तिकडे दर्शन घ्यायचं पलीकड.
तिकडे घ्यायचं, इकडे कुठे दर्शन? पाया पड की इकडे होऊन. हा पड तिथनं.
नाही काय करत बाळा?
भैरवाच्या
कुठे गेला दादा?
हात जोडून सगळं.
आतच थांबलेत तर त्यात
मायला दे.
म्हणा जोरात जरा.
टाक माझे. हा बस. होईत तू पण टाक.
ओय तू कर, टाक वरती वरती टाक, अगदी खाली फेकते. <laughs>
आता नारळ सगळीच फुटत नाही.
टाका टाका टाका.
हा
अयो माकू.
तुला उधळायचं का? नक्की उधळ.
बघू.
दे दे. देवा.
आपण असे व्हिडिओ काढले पाहिजे म्हणजे.
कुठं ना माकडानं ठेवायचं म्हणला त्यो.
ते काय इथं बसले
हम्म. देवाच्या गोळ्याच चांग बरं. टाकलं का? हा.
ते घेऊन काय होईना.
कोण माई इकडे की उधळायला.
हळूच ठेवायचे खाली.
बरी आहे. तिथं वर बस.
घाबरते ते शेळीला घाबरते.
ए चले.
त्याला
इकडे येत लवकर.
बघते.
होय ते पिशवी.
माही माकड बघ कसं खाते.
इथे जायचं आतमध्ये.
कुठं तिथं काय आता?
हे माहितच नाही करायचं. चावण ना तुला.
झालं आता, चला.
हे बघ की पाणी पाणी बघ तुला. हे पेढ बघ खाते पेढ.
अगं पोरीला ह्या गाडी इथे येत.
नाही, सेन्सर असतं काय? हा.
बिस्किट खाते बिस्किट. हो.
नाही.
आहे का पाणी माही?
खायला असलं खायला दे रे तुम्ही.
हे पोटात बाळ आहे.
दे, बारा.
हम्म.
वाफ आहे वाफ.
त्याच्या
त्या माकडाने देतो की.
सोड बार होत पाया पड.
हा बारा ये.
माही ह्याच्या पोटात बाळ आहे.
कुठं आहे?
हो ह्याच्या पोटात बाळ आहे.
का
ह्याच्या-
तुझ्या पोटात पण कवा आले? कवा आले मम्मा?
बघ खाली काय पाण्याची नदी बघ किती मोठी आहे.
हा.
मम्मा जायचंय.
धर वय.
मम्मा जायचंय मम्मा.
नको आहे नसतं जायचं पडशील.
पाण्यात सोडून दे.
हे पुरे घे.
जायचंय.
हे पाय धुवायचं तोंडाला तीर्थ तीर्थ हे. अयो.
थांब.
माही बघ ना कसं खायला दे म्हणते.
टाइमपास करता येईल.
लवकर टाका नाही तर.
दे चला बरं आता.
दे दे पडके दे पडके अंगावर येईन.
चला बा मला धर.
मयो.
ए चला पण चला चला. वर बघ मग बघ. ए भाई.
अजून दे म्हणते अजून.
हम्म.
पळत झाला.
हम्म.
पावला उलट चांगलं झालं. आणि काय केलं दीपक साहेब?
मंकीला.
दीपक हातात दे बाळा.
गाडीत.
माय जा, माय हात पुढं कर.
बे नको, बे नको, खा टाक नको बाई.
भूक लागली त्याला पण. तो गेलं, भागलं त्याचं.
गेलं का? टाकलं का माईने?
ओवी का माय काय केलं ग?
मी टाकलं सांडलं माझ्या बघ.
बरं, आपल्याला काय घ्यायचं आता?
पप्पा खाली येतोय.
हे वाकून बघते वरून, तो ते उडी मारून अंगावर.
ठेव.
त्याला वाटते गाडीत काय ते.
माई तो रुमाल ठेव.
हा मोबाईल.